नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. विजिबल पोलिसिंगच्या धर्तीवर तसेच पुणेकरांच्या तात्काळ मदतीसाठी आणि सुरक्षित भावना निर्माण करण्यासाठी पुणे पोलिसांनी कॉप 24 हा उपक्रम सुरू केला आहे. या उपक्रमाचे येत्या 15 फेब्रुवारीला मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. दरम्यान आता शहर पोलिसांनी कॉप 24 हा उपक्रम यशस्वीरित्या राबवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू केले आहे. त्यांचा ड्रेस कोड, त्यांची वाहने आणि त्यांना प्रशिक्षण देण्यात आल्यानंतर आता महिलांना अडचणीच्या काळात मदतीचा हात देण्यासाठी महिला बीट मार्शल पोहोचवण्याचा प्रयत्न पुणे पोलिसांनी सुरू केलाय. तरुणी किंवा महिलेने अडचणीच्या काळात मदतीसाठी 112ला कॉल केल्यानंतर घटनास्थळी महिला बीट मार्शल पाठवण्याचे नियोजन केलंय. कॉप 24च्या माध्यमातून 24 तास बीट मार्शल शहरात पेट्रोलिंग करणार आहे. पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या महत्वाकांक्षी उपक्रमात 726 कर्मचाऱ्यांची नेमणूक केली आहे. त्यात 526 पुरुष आणि 200 महिला कर्मचारी आहेत. या कॉप्स टीमला वेगळा ड्रेस कोडही केला गेला आहे. त्यांना 123 दुचाकी वाहने तसेच 39 CR mobile van देण्यात आला आहे. या सर्व वाहनांना GPS लावण्यात आले. त्याद्वारे बीट मार्शलवर नियंत्रण ठेवलं जाणार आहे. त्यामुळे बीट मार्शलकडून कामात हलगर्जीपणा केला जाणार नाही. कॉप 24च्या माध्यमातून पोलीस शहरात गस्त घालणार असून घटनास्थळी तात्काळ दाखल होणार आहेत. या बीट मार्शलसाठी निळ्या रंगाची वर्दी निश्चित करण्यात आली आहे. सर्व बीट मार्शलच्या वर्दीवर बॉडी कॅमेरा लावण्यात येणार आहे. त्यामुळे एखाद्या वर्दीच्या ठिकाणी बीट मार्शल दाखल झाल्यानंतर तेथे घडणाऱ्या गोष्टींचं रेकॉर्डिंग होणार आहे. त्यामुळे पोलिसांवर कोणी आरोप करू शकणार नाही किंवा एखादा कर्मचारी चुकीच्या पद्धतीनं वागल्यास त्याचीही माहिती त्या रेकॉर्डिंगमधून कळू शकते.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.